नमस्कार मित्रांनो, सम्राट मराठी माहिती या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सहर्ष स्वागत आहे. फ्री वॉशिंग मशीन योजना सरकार देणार आहे महिलांना फ्री वॉशिंग मशीन. तर तुम्हाला जर अर्ज करायचा असेल, तुमच्या नवी केंद्रामध्ये जाऊन तुम्ही अर्ज करू शकता. सर्व महिलांनी घ्यायची आहे फ्री सह वॉशिंग मशीन. भारत सरकारने महिलांसाठी घरातील कामासाठी मदत करण्यापूर्वी हेतून फ्री वॉशिंग मशीन योजनेचं फ्री वॉशिंग मशीन सुरू केली आहे. ही योजना प्रामुख्याने गरीब क्षेत्रातील महिलांना लक्षात घेऊन गरीबाला वली आहे, ज्याच्याकडे जास्त करून घरातील साधने नसतात. या योजनेचे फॉर्म सरकारने प्रत्येक राज्यात पन्नास हजार वॉशिंग मशीन वॉशिंग मशीन वाटप करून आहे. यामुळे महिलांच्या शारीरिक श्रम कमी श्रम कमी होईल आणि घरातील कामे सोपे होतील. फ्री वॉशिंग मशीन योजनेचे कागदपत्रे इथे बघा. फ्री वॉशिंग मशीन योजनेचे उद्दिष्ट. या योजनेचे उद्दिष्ट देशातील गरीब आणि माग मागासलेल्या महिलांना घरातील कामामध्ये मदत करणारे आहे. गरीब कुटुंबातील महिलांना, विशेष मजूर वर्गातील लेबर क्लास महिलांचे दिवस कठोर महिला श्रम करतात हे त्या ठरलेले. यामुळे महिलांचा जास्तीत जास्त वेळ. फ्री वॉशिंग मशीन योजनेचे मुख्य फायदे. सर्वात पात्र महिलांना मोफत washing machine free washing machine दिले जाईल. योजनेअंतर्गत प्रत्येक राज्यात पन्नास हजार रुपये वाटले दिले जातील. अशा फ्री वॉशिंग मशीन योजनेची पात्रता. महिला लाभार्थी असा वय वीस ते चाळीस वर्ष दरम्यान असले पाहिजे. वार्षिक कौटुंबिक उत्पन्न एक लाख वीस हजार रुपयेपेक्षा जास्त नकोय. महिलांचे कुटुंबातील कोणताही सदस्य E P F O किंवा इतर कोणत्याही सरकारी नोकरदार नसून त्याच्या सरकारी गव्हर्नमेंट नसून चा लाभ घेतलेला नसावा. बी ओ सी डब्ल्यू बोर्डामध्ये अर्ज केलेला माहिती या योजनेचे पात्र ठरेल. विविध विडो, अपंग, डिसेबल्ड महिलांना या योजनेचा प्राथमिक दिली जाईल. तर नवीन आपल्या चॅनलला कोणी असेल तर लगेच सबस्क्राईबर करा आणि दुसऱ्या.